श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. धृष्टद्युम्नाचा सारथी मोठ्याने ओरडत पांडवापाशी गेला. त्याने रडत रडत शिबिरातील हत्याकांडाची माहिती सांगितली. ते दुःखद वृत्त ऐकून पांडवांनी खूपच आक्रोश केला. ते धावत धावत शिबिरात आले. तेथे आपल्या पुत्रांची, आप्तमित्रांची निष्पाप प्राण निष्प्राण कलेवर पाहून त्यांची मने शोकाने विदीर्ण झाली. नकुल उपलव्य नगरास जाऊन द्रौपदी, सुभद्रादी स्त्रियांना तेथे घेऊन आला. आपले बंधू व पुत्र मेले, पांडवांचा कुलक्षय झाला म्हणून द्रौपदीने आकांत मांडला. सुभद्रेच्या दुःखाला पारावरच नव्हता. त्यांचे कोणीही सांत्वन करू शकले नाही. द्रौपदी शोक संतप्त होऊन म्हणाली, माझ्या पुत्रांना व भावांना मीर वीर मरण आले असते तर मला त्याचे फारसे वाईट वाटले नसते. त्यांना अश्वत्थाम्याने शिबिरात कोंडून मारले याचेच भयंकर क्लेश वाटत आहे. पांडवांनो, ज्याने हे दुष्ट कर्म केले त्या नराधमाचा तुम्ही शिरच्छेद करा, नाहीतर मीही प्राण त्याग करीन. तेव्हा संतापलेला भीम नकुलासह रथात बसून अश्वत्थाम्याला शोधण्यासाठी निघून गेला. ते पाहून श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाला, पार्था, अश्वत्थाम्याकडे भयंकर विनाशकारी ब्रह्मास्त्र आहे आणि आणीबाणीच्या प्रसंगी तो ते अस्त्र भीमावर टाकायला जराही मागे पुढे पाहणार नाही. तसे झाले तर मोठाच अनर्थ होईल. आपल्याला त्याच्या रक्षणासाठी जायला हवे. तेव्हा धर्म आणि अर्जुन आपापली शस्त्रास्त्रे घेऊन श्रीकृष्णाच्या रथात बसले. कृष्णाने वायुवेगाने रथ हाकला. ते येण्यापूर्वीच भीम व्यासांच्या आश्रमात थडकला होता. त्याला पाहून भयभीत झालेला अश्वत्थामा व्यासांच्या मागे लपला. भीमाने मोठ्याने ओरडून त्याला बाहेर येण्यास सांगितले. त्या भीषण संकट समये अश्वत्थाम्याने एका दर्भावर ब्रह्मास्त्र प्रेरले आणि त्या अस्त्राने पांडवांचा विनाश हो, त्यांच्या स्त्रियांच्या पोटी गर्भ असतील तर त्यांचाही नाश हो असा संकल्प करून ते अस्त्र भीमाच्या अंगावर सोडले.
द्रोणाचार्यांनी अश्वत्थामा आणि अर्जुन या दोघांनाही ब्रह्मास्त्र दिले होते. अश्वत्थाम्याने त्याचा प्रयोग केलेला पाहताच कृष्णा कृष्णाज्ञेने अर्जुनानेही त्याच अस्त्राचा प्रयोग केला. ती दोन्ही अस्त्रे एकमेकांना झगटली तेव्हा आकाशात अग्नीचे लोळ उठले. प्रलयंकारी कडकडाट होऊ लागला. सृष्टीत भयंकर उत्पात होऊ लागले. ते पाहून व्यासांनी दोघांनाही अस्त्रे आवरून घेण्यास सांगितली. अर्जुनाने त्वरेने अग्निनिग्रह केला, पण अश्वत्थाम्याला ते जमेना. तेव्हा अर्जुनाने मंत्रशक्तीने तेही अस्त्र आवरले. पांडवांचे रक्षण झाले. पण अश्वत्थाम्याच्या संकल्पाने प्रभाव प्रभाव दाखवलाच. अभिमन्यूची पत्नी उत्तरा त्यावेळी गरोदर होती. ते अस्त्र तिच्या गर्भावर गेले. उत्तरेच्या गर्भावर ते अस्त्र गेले. कृष्णाने अश्वत्थाम्याची बाल हत्यारा म्हणून तीव्र निंदा केली व म्हणाला, तू जे दुष्कर्म केले आहेस आणि त्याची फळे तुला भोगावीच लागतील. तू तीन हजार वर्ष पिशाच होऊन घोर अरण्यात राहशील. तुला भयंकर कुष्ठरोग होईल. तुझ्या अंगातून रक्त आणि पू वाहील. तुला कोठेही थारा मिळणार नाही. तुला कोणीही सत्पुरुषाचे दर्शन होणार नाही. द्रोणासारख्या थोर पुरुषाचा पुत्र असूनही तू अपकीर्ती मिळवलीस. मी भक्त सहाय्यकारी आहे, पांडवांचा रक्षक आहे. ज्याने गोकुळाचे रक्षण केले तो हा श्रीकृष्ण उत्तरेच्या गर्भाचे रक्षण करण्यास समर्थ आहे. तिचा पुत्र परीक्षित नावाने विख्यात होईल. तो कृपाचार्यांकडून विद्या संपन्न होऊन प्रदीर्घ काळ राज्य करील. मी तुझा वधच केला असता, पण तू ब्राह्मण आहेस, गुरुपुत्र म्हणून अवध्य आहेस, यासाठी तशी आज्ञा देत नाही. आता अर्जुनाला शरण जा. तुझ्या मस्तकावर जन्मताच जो दिव्य मणी आहे तो देऊन आमचे प्राण वाचव, आपले प्राण वाचव. नारद आणि व्यास यांनीही त्याला तेच सांगितले. पण सर्व रक्षक व बहुगुणी असा तो दिव्यमणी देण्यास अश्वत्थामा तयार होईना. तेव्हा अर्जुनाने सनकन बाण मारून तो मणी काढून घेतला. त्या जागी मोठी जखम झाली. कृष्ण पाशाने अश्वत्थाम्यास भयंकर दुर्गती प्राप्त झाली. तो पिशाच रूपाने रडत रडत उत्तरेकडील अरण्यात निघून गेला. त्यानंतर पांडव द्रौपदीपाशी आले. तिला तो मणी दाखवून सर्व वृत्तांत सांगितला.
तिचे अनेक प्रकारे सांत्वन केले. तिच्या सांगण्यावरून धर्मराजाने तो मणी आपल्या मुकुटात खोवला. मग धर्माने आपल्या कृष्णाला विचारले, अर्जुनाने महारुद्राची स्थापना केलेली असूनही अश्वत्थामा शिबिरात कसा प्रवेशला? कृष्णाने उत्तर दिले, त्याने रुद्राला स्वतःचा बळी देण्याची तयारी केली होती. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला कार्यसिद्धीचे वरदान आणि दिव्य खडग दिले. श्रीकृष्णाने द्रौपदीचे श्राव सांत्वन केले. हा संहार टाळणे शक्य नव्हते हे प्रांजळपणे मान्य केले. उत्तरेच्या गर्भाचे रक्षण करीन असे वचन दिले. मग त्याने दिव्य दृष्टीने अवलोकन करून अश्वत्थाम्याने सोडलेले संकल्पित अस्त्र कोठे आहे ते पाहिले. ते उत्तरेच्या पोटातील गर्भास मारण्याच्या प्रयत्नात होते. तेव्हा कृष्णाने सूक्ष्म रूप धारण करून तिच्या पोटात प्रवेश केला. ती आठ महिन्यांची गरोदर होती. कृष्णाला पाहताच तो गर्भ अस्त्र भय विसरला. भगवंताकडे एक चित्ताने पाहू लागला. कृष्णाने गदा प्रहार करून ते अस्त्र निष्प्रभ केले आणि तो गुप्त झाला. महिनाभराने उत्तरा प्रसूत झाली. तिला तेजस्वी मुलगा झाला. त्याच्या आगमनाने पांडवांचा भयंकर शोकावर आनंदाचा थोडासा शिरकाव झाला. तो पुत्र आपला रक्षण करता दृष्टीस पडावा म्हणून प्रत्येकाच्या मुखाकडे परीक्षापूर्वक पाहत असे, म्हणून त्याचे नाव परीक्षित ठेवण्यात आले. तो अजानुबाहू होता, अभिमन्यूचे प्रतिरूप होता. हे राजा, हे जन्मेजया, अशी आहे तुझ्या पित्याच्या जन्माची कथा. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.